हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे होळी. तर सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सर्वांना तुम्हाला हॅपी होली किंवा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सर्वांच्या घरी पुरणपोळी बनणार आहे आणि आज होळी का होलिका जी आहे तिला पुन्हा पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. आपल्या घरातले सगळे दुःख वगैरे दूर, दारिद्र्य वगैरे जे काय असेल ते होलिकेमध्ये टाकायचे आहे आणि देवीजवळ प्रार्थना करायची आहे. आपल्या आपल्याला जी प्रार्थना करायची आहे ती पण होलिका देवी पूर्ण करते. तर चला, आज आहे पौर्णिमा, तर सत्यनारायणाची कथा पण मांडायची आहे किंवा कथा करायची आहे. तर चला तुम्हाला दाखवते, आंब्याचे पानं तोडते आणि आंबे पण दाखवते तुम्हाला माझ्या घरचे. तर चला मग कंटिन्यू. टेरेसवर टेरेसवर आलेले आहेत आणि आंबे पण भरपूर आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आंब्याचे पानं तोडते मी. भरपूर आंबे आलेले आहेत आणि हवा असल्या कारणाने छान पडतातही ते आणि पक्षी पण खातात. तर चला, आंब्याची पानं घेतलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही आंबा खूप मोठे मोठे आंबे आहे. आंब्याची पानं घेतलेले आहे मी. चला पूजा मांडायची आहे. खूप आजची खूप मोठी सेवाही आहे आणि कथा पण वाचायची आहे सत्यनारायणाची. तर दर पौर्णिमेला मी करत असते. तर चला पूजा मांडणी करूया.
आणि आजची रांगोळी आहे हुताशनी पौर्णिमा आहे, तर पौर्णिमेची रांगोळी काढलेली आहे कारण सत्यनारायणची पूजा करायची आहे. तर थोडीशी केळीची पानं काढायचा प्रयत्न केलेला आहे आणि कलश, कलशाचं महत्त्व सर्वात जास्त आहे म्हणून
मी हार केलेले आहेत, बघू शकता. इथे छोटासा स्वामींसाठी हार केलेला आहे आणि लक्ष्मीसाठी केलेला आहे. छोटे छोटे हार केलेले आहे. आणि आज कथा आहे तर फोटोसाठी सुद्धा हार केलेला आहे, तुम्हाला हार झालेला आहे. आणि तुळजाभवानीसाठी पण हार केलेला आहे मी. तर चला तुम्हाला दाखवते पूजा, पूजेची मांडणी कशा प्रकारे केलेली आहे मी आणि पूजा पण करून घेते कारण आजचा सणाचा दिवस आहे. तर चला मग कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
आणि इथे रांगोळी पण छान काढलेली आहे कमळाची, कारण आणि कथा पण झालेली आहे पूर्ण, स्वामींचं सेवा वगैरे. आणि आजचा दिवस खूप प्रसन्न आणि हुताशनी पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा. तर याला होळी पौर्णिमा पण म्हणतात. ते साध्या सिंपल पद्धतीने पूजेची मांडणी झालेली आहे.
हॅलो गाईज, आज आजचा आहे तिसरा दिवस, पारायणाचा तिसरा दिवस आहे. आणि भरपूर जण एकवीस दिवसाचं पारायण करतात, कोणी सात दिवसाचं पारायण करतात. तर इथे आज तिसरा आहे पारायणाचा दिवस आणि आता पूजा झालेली आहे. आता नैवेद्याची तयारी. आज आहे पुरणपोळी करायची आहे, तर आपल्या स्वामींना पण खूप आवडते. आणि आज होलिका दहन, होळी आहे, तर पूजे संध्याकाळी पूजा पण आहे होळीची. तर कंटिन्यू राहा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की सांगा. आणि सर्वांना परत एकदा हॅपी होळी, होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर इथे देवाचा नैवेद्य काढून घेतलेला आहे आणि होलिका मातेचा. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.